नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त वेगवेगळ्या चवीने भरलेला चटपटीत असा रगडा पॅटीस घरच्या घरी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो हे मटार घेतलेले आहेत, पांढरे मटार जे आपण नॉर्मली रगड्यासाठी वापरतो, तर ते पाव किलो हे मटार घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ निवडून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता मस्त गरम पाणी टाकायचं आहे. चांगलं कडकडीत असं गरम पाणी टाकून हे मटार आपल्याला रात्रभर किंवा कमीत कमी 18 ते 20 तास तरी भिजवून ठेवायचे आहेत, कारण हे मटार लवकर शिजत नाहीत, त्यामुळे आपल्याला हे जास्तीत जास्त भिजवून घ्यायचे आहेत. आता हे छान असे भिजवून घेतलेले आहेत, याला मी 18 ते 20 तास भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे कुकरमध्ये काढलेलं आहे आणि छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पॅटीससाठीची जी बटाटे आहेत ते मी छान उकडून घेतलेले आहेत आणि ते आता पोटॅटो मॅशरने मॅश करूयात. तर कुकरला मी रगडा शिजवण्यासाठी ठेवलेला आहे, फक्त हळद टाकलेली आणि ठेवलेला आहे. आता आपण इथे छान असा हा बटाटा मॅश केलेला आहे. आता यामध्ये मसाले पाहूयात. तर इथे आहे जिरे पावडर, हळद, मीठ आणि लाल तिखट आहे, लसूण आणि आलं किसून घेतलेलं आहे 1-1 चमचा आणि धनेपूड पण इथे मी 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे. तर इथे मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथं मी छान टेस्ट येते कोथिंबीरीमुळं, तर कोथिंबीर जरूर वापरा. त्यानंतर ना आता इथं बाइंडिंगसाठी आपल्याला यामध्ये पोह्याची भरड वापरायची आहे किंवा पोह्याची पावडर वापरायची आहे. मी काय केलं, थोडेसे पोहे घेतले, साधारण अर्धी वाटी पोहे घेऊन ते मिक्सरच्या जारमधनं छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथे पोहे वापरून आपल्याला याची टिक्की बनवायची आहे जी खूप मस्त तयार होते. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा देखील वापरू शकता, पण इथे मी पोहे वापरलेले आहेत. तर इथं मस्त असा याचा डो तयार झालेला आहे. आता आपण याची एक एक छोट्या आकाराची टिक्की तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टिक्कीची साईज जी आहे ती लहान मोठी करू शकता, पण शक्यतो इथे थोड्या छोट्या आकाराची टिक्की करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या सर्व टिक्की ज्या आहेत ना त्या तयार झालेल्या आहेत. तर आता या मी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण हिरवी चटणी कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मिक्सर जारमध्ये मी 2 मूठभर पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर ना यामध्ये इथे मी डाळवं टाकलेलं आहे 2 चमचे, लसूण टाकायचे आहेत 6 ते 7 पाकळ्या, इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं तुकडा आल्याचा घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून छान अशी याची चटणी तयार करून घ्यायची. तर मी नंतर ना पुन्हा यात थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. तर अशी चटणी तयार झालेली आहे. आता रगडा पण इथे मस्त मऊसूत असा शिजलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं, हा जो वाटाणा आहे ना हा भिजत ठेवून देखील लवकर शिजला जात नाही. याच्या 7-8 कधी कधी तर 10 शिट्ट्या पण होतात, पण अजिबात हा वाटाणा जो आहे तो शिजला जात नाही. तर अशा वेळेस काय करायचं, ज्यावेळेस आपण हा रगडा किंवा हा मटार वाटाणा जो शिजण्यासाठी ठेवतो कुकरमध्ये, त्यावेळेस यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. जो आपल्या घरातला बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा जो असतो ना, तो आपल्याला यामध्ये पाव चमचा टाकायचा आहे आणि छान कुकरला एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. अगदी लगेचच इथे रगडा आपला शिजून तयार होतो. आता इथे रगड्यामध्ये मी चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे मस्त अशा फ्लेवरसाठी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात तडका देखील देऊ शकता. जिरं टाकून त्यात थोडीशी मिरची पावडर टाकून त्याचा तडका या रगड्यावर टाकू शकता. पण मला असा प्लेनच रगडा आवडतो, त्यामुळे मी असा प्लेनच रगडा ठेवलेला आहे. थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी मी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. आता ज्या आपण पॅटीस बनवल्या होत्या त्या आपण फ्राय करून घेऊयात. तर एका पॅनमध्ये मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि या ज्या पॅटीस आहेत यात आपल्याला शॅलो फ्राय करायच्या आहेत. तर इथं मी एक एक करून या टिक्कीज यात ठेवून देणार आहे आणि या आपल्याला मस्त दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर याला खालची बाजू 1 ते 1.5 मिनिटामध्ये अगदी छान सहज भाजली जाते. मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. एक बाजू झाली की बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण छान असं याला भाजून घ्यायचं आहे आणि उलटपुलट करून याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटात मस्त अशा याला सोनेरी रंग येतो आणि या टिक्कीच तयार होतात. तर इथं आपल्या मस्त अशा टिक्कीज तयार झालेल्या आहेत. थोड्याशा डार्क रंगावर मी भाजून घेतलेल्या आहेत, तुम्ही थोड्याशा लाईट कलरवर देखील भाजून घेऊ शकता. आता सगळे पदार्थ तयार आहेत. आता आपण रगडा तयार करायला सुरुवात करूयात. रगडा पॅटीस करायला सर्व करायला सुरुवात करूयात. तर एका प्लेटमध्ये मस्त सुरुवातीला रगडा टाकून घेतलेला आहे. यावर आता मस्त आपल्या या पॅटीस ठेवायच्या आहेत 2, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 2-3 इथे ठेवू शकता. त्यावर देखील मी मस्त रगडा टाकून घेणार आहे. मग इथे जी आपण हिरवी चटणी वाटून घेतली होती मस्त अशी, तर ती हिरवी चटणी टाकून घ्यायची आहे. आणि चिंचगुळाची चटणी मी आधीच बनवून ठेवली होती, तर चिंचगुळाची चटणी देखील यावर आपण मस्त अशी टाकून घेणार आहोत. तर पावसाळ्यामध्ये बाहेर कुठेही पाणीपुरी किंवा चाटचे पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही हा रगडा पॅटीस अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर मस्त लागतो, घरच्या घरी बनवतोय त्यामुळे भरपूर देखील होतो आणि संपूर्ण कुटुंबाला देखील पुरतो. तर चिंचगुळाची चटणी टाकल्यानंतर ना यावर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे. तर मस्त असा बारीक चिरलेला कांदा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आणि डाळिंबाशिवाय कुठलाही चाटचा पदार्थ मला असं वाटतं की अपूर्ण आहे, त्यामुळे मस्त डाळिंबाचे दाणे देखील यावर टाकून घेणार आहे. जर नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता.
त्यानंतर ना यावर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटी वरनं मस्त अशी पिवळी बारीक शेव भुरभुरून घ्यायची आहे. आणि इथे मस्त वेगवेगळ्या फ्लेवर्सनी भरलेलं चटपटीत असं आपलं रगडा पॅटीस घरच्या घरी बनवून तयार झालेलं आहे, जे संपूर्ण कुटुंबाला पुरतं आणि व्यवस्थित आपण सगळ्या गोष्टी हायजीन मेंटेन करून आपण या घरी बनवतो, त्यामुळे घरी बनवल्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर सांगितलेल्या पद्धतीने मस्त असं रगडा पॅटीस बनवा आणि एन्जॉय करा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.